जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राजमाता जिजाऊ मासाहेब तसेच देशासाठी लढणारे आणि शहीद होणारे आणि आत्तापर्यंत झालेले या सर्व जवानांना मानाचा मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज काल एका विशेष कार्यक्रमाच्या निमित्ताने मला जे पाहायला मिळाले त्याचा वृत्तांत आज सादर करण्यात आहे करणार आहे. दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस त्रिदल माजी सैनिक सेवा संघ खडकवासला पुणे यांच्या द्वितीय वर्धापन दिनाच्या निमित्ताने मला उपस्थित राहण्याचा योग आला आणि दामिनी गार्डन मंगल कार्यालय कोंढवे धावडे येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यालयाचे मालक श्री शिवाजीराव धावडे यांचं नेहमी सहकार्य या कार्यक्रमाला असतं. त्यांचं कार्यालय विनामूल्य या जवानांच्यासाठी, जवानांच्या कार्यक्रमासाठी उपलब्ध करून दिलेलं मला पाहायला मिळालं. या संघटनेचे अध्यक्ष आहेत श्री मधुकरराव पायगुडे आणि त्याचे निमंत्रक व प्रास्ताविक ज्यांनी केलं ते बाळासाहेब नवले, हे सर्व निवृत्त जवान आहेत. आता बाळासाहेब नवले यांनी प्रास्ताविकामध्ये या कार्यक्रमाचा हेतू लोकांच्या पुढे मांडला. ज्याप्रमाणे तिथं निवृत्त सैनिक होते, त्यांचे सहकारी, कार्यक्रम निवृत्त जवानांचाच होता खडकवासला मतदारसंघातील, परंतु आमच्यासारखे अनेक लोक मान्यवर तिथं उपस्थित होते, त्या परिसरातील नागरिक तिथं उपस्थित होते. आणि या प्रसंगी बोलताना त्यांनी सांगितलं की आम्ही हे कार्य कशासाठी सुरू केले की आमचे जवान काही शहीद होतात, त्यानंतर त्याच्या कुटुंबाच्या ज्या अनेक अडीअडचणी असतात ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. शिवाय जे जवान निवृत्त झालेले आहेत त्यांच्याही काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. आणि यासाठी आम्ही हा संघ त्रिशक त्रिदल माजी सैनिक सेवा संघ खडकवासला विभागापुरता आम्ही स्थापन केलेला आहे. या परिसरामध्ये जे लोक राहतात, आमचे निवृत्त जवान, त्यांच्या ज्या अडचणी आहेत ते सोडवण्याचा आम्ही ग्रामस्थांच्या मतीने वतीने त्या परिसरातील जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या वतीने आम्ही सोडवत असतो. आणि अशा प्रकारे त्यांनी प्रास्ताविकामध्ये बरंचसं काही सांगितल्यानंतर मलाही वाटलं की या कार्यक्रमाला आपण जे उपस्थित राहिलो तो योग्य आणि उचित कार्यक्रम आहे आणि तो आपल्या लोकांच्यापर्यंत, समाजापुढे समाजापर्यंत गेला पाहिजे. अर्थात या अध्यक्ष या सैनिक संघाचे अध्यक्ष जे आहेत ते श्री मधुकरराव महादेव पायगुडे हे निवृ निवृत्त सुभेदार असून गेले तीस पस्तीस वर्ष ते पुणे जिल्हा त्रिशक्ती माजी सैनिक संघाचे सुद्धा अध्यक्ष आहेत आणि यांच्या कार्यकालामध्ये त्यांनी जवानांच्यासाठी पुष्कळ काही कार्य केलेलं आहे, आजही करत राहतात. प्रसंगी पदरमोड करून सुद्धा त्यांचं कार्य चाललेलं असतं. ते अनेक संघटनाशी संबंधित आहेत. पुणे जिल्हा सैनिक संघाच्या कार्यकारिणीत ते आहेत. त्याचबरोबर आता एक कार्यक्रम अण्णा हजारेंच्या उपस्थितीमध्ये राळेगण सिद्धी येथे होणार आहे. त्या कार्यक्रमात त्यांची आणि राव म्हणून दुसरे एक निवृत्त जवान आहेत, या दोघांची त्या महाराष्ट्र कमिटीमध्ये निवड झालेली आहे. अशा प्रकारचं यांच्या मधुकरराव पायगुडे हे अध्यक्ष खडकवासल्याचे आहेत, तसेच त्रिशक्ती माजी सैनिक संघ पुणे जिल्ह्याचे आहेत आणि त्यांना त्यांची धर्मपत्नी सौ शोभा पायगुडे यांची नेहमीच साथ असते. त्यामुळे उत्तम कार्य करण्यास ते नेहमीच अग्रेसर असतात. या पतीपत्नींना त्या कुर्जेगावच्या माजी सरपंच होत्या. सामाजिक कार्यामध्ये ते रस घेतात. जवानांच्या कार्यामध्ये मधुकर नाना पायगुडे यांचा मोठा सहभाग असतो आणि आजपर्यंत त्यांनी अनेक निवृत्त जवानांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढंच काय, पुणे जिल्ह्यामध्ये जे जे जवान शहीद झाले त्या जवानांची स्मारकं उभी करण्याचं कार्य त्या त्या गावातील ग्रामस्थांच्या वतीनं त्यांनी केलेलं मी पाहिलेलं आहे. अर्थात हे क कार्य करत असताना कालच्या कार्यक्रमामध्ये जे जवान शहीद झाले देशासाठी आणि अतुल पराक्रम करून ज्यांनी देह ठेवला, मला शाळेत शिकवत असताना त्या काही ओळी आठवतात. अनामवीरा जिथे जाहला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली न वात, धगधगत्या समरांच्या ज्वाळा या देशाकाशी, जळावयास संसारातून उठून या जाशी. अशा प्रकारे निस्पृह कार्य करत असताना, देशासाठी लढत असताना अनेक जवान आजपर्यंत या देशाच्या इतिहासामध्ये धारातीर्थी पडले. छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांनी पेटवलेली स्वराज्याची स्वातंत्र्याची ज्योत आमच्या भारतीय सैनिकाने नेटानं पुढे नेलेली दिसते. आणि म्हणून या निमित्ताने जो कार्यक्रम उत्तम प्रकारे पार पडला आणि ते दरवर्षी तो करतच आहेत, त्यांनाही प्रेरणा मिळावी, त्यांचा कार्यक्रम लोकांच्या पर्यंत जावा, काही आपल्याला त्यांना सहकार्य करता आलं तर पाहावं, या दृष्टीने मी आज बोलत आहे. अर्थात या प्रसंगी जे कार्यक्रमामध्ये त्यांनी जो लोकांनी सहभाग घेतला, तर इथे ज्या वीर पत्नी होत्या, म्हणजे ज्यांचे पती शहीद झाले युद्धामध्ये कोणत्या ना कोणत्या, ज्या वीर माता होत्या, ज्यांची मुलं या युद्धामध्ये कुठल्या ना कुठल्या गेले, त्यांचा काल गौरव करण्यात आला. आणि विशेष म्हणजे मी नवभारत हायस्कूल शिवणे हे एन डी ए रोडला असलेल्या एका माध्यमिक विद्यालयामध्ये मी आणि माझी पत्नी सौ पद्मावती कोरेकर आम्ही जवळजवळ तीस वर्ष तिथं सेवा केली आणि सेवानिवृत्त झाल्यानंतरही आता सतरा अठरा वर्ष आम्ही सामाजिक कार्यात रस घेत असतो. काल मला एक गोष्ट दिसून आली की तिथे ज्या कार्यकर्त्यांचा सन्मान केला ते सर्व आमचे विद्यार्थी होते. यापैकी तिथल्या एक नेहमीच अग्रेसर असलेल्या अनिताताई तुकाराम इंगळे या माजी जिल्हा परिषद सदस्य आणि सतत कार्य करणारं कार्यरत असं व्यक्तिमत्व आहे. सर्वसामान्यांचा सामान्यांच्या अडचणी सोडवणे, सर्वसामान्यांना मदत करणे, स्त्रियांच्या बाबत त्यांचा सन्मान करणे, अशा प्रकारचे अनेक कार्य आपल्याला रोज त्यांचे पाहायला मिळतात. आणि असं सतत कार्य करणारे एक व्यक्तिमत्व अनिताताई इंगळे यांचा काल गौरव करण्यात आला. त्यानंतर बाकीचे सर्व विद्यार्थी मी आज आपल्या पुढे ज्यांचा नाम उल्लेख करणार आहे ते माझे किंवा आमचे विद्यार्थी आहेत. नगरसेवक सचिन भाऊ दोडके जे आत्ता विधानसभेचे उमेदवार होते, त्यांचं कार्य तर अफाट आहे. आपल्याला आज एन डी ए रोड दिसतो मोठा झालेला, विस्तारीकरण झालेलं, त्याला अनेक अडचणी आल्या, कारण एन डी एच्या लोकांनी आणि आर्मीच्या लोकांनी त्याला खूप विरोध केलेला होता. परंतु सतत आंदोलन करून लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी खूप मोठा प्रयत्न केला आणि त्यातून आज हा या रस्त्याचं रुंदीकरण झालं. वास्तविक नागरिकांचे जसे प्रश्न सुटले तसे एन डी एकडे जाणाऱ्या लोकांचाही त्या रस्त्यामुळे त्यांनाही लाभ झालेला आहे. यांचाही त्या निमित्तानं तिथं सत्कार करण्यात आला. दुसरं व्यक्तिमत्व आहे त्याच भागातलं कोंढवे धावडेचे माजी सरपंच अतुल आप्पा बबनराव धावडे, हे त्यांचंही तिथं कार्यालय आहे. मधून अधून जेव्हा गरज लागेल तेव्हा या कार्यक्रमासाठी ते उपलब्ध करून देतात. हे आमचे विद्यार्थी आहे आणि त्यांचाही गौरव काल या संघटनेने केला. त्यानंतर अजून एक व्यक्तिमत्व म्हणजे नितीन शिवाजी राव धावडे यांच्याच कार्यालयामध्ये काल कार्यक्रम झाला. तेही कोंढवे धावडेचे माजी सरपंच असून त्यांचंही सहकार्य अनेक प्रकारचं. उदाहरणार्थ त्यांनी काल त्यांच्या बोलण्यामध्ये सांगितलं की इथल्या जवानांनी जी घरं बांधली त्यांची घरपट्टी माफ व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि तो यशस्वी झाला होता. परंतु आता महापालिकेत गावं गेल्यामुळे पुन्हा प्रश्न निर्माण झाला. अशा प्रकारचं सतत जवानांच्या कार्यक्रमाला उपस्थिती, त्याचबरोबर सहकार्य त्यांचं असतं, त्यांचाही गौरव करण्यात आला. दुसरे आमचे एक माजी विद्यार्थी आणि सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक कुंडलिकराव कुडले हे नुकतेच सेवानिवृत्त वारजे पोलीस स्टेशनमधून झाले. पोलीस दलामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारची कामगिरी करून लोकांचे अनेक प्रश्न मार्गी लावून सोडवण्याचा प्रयत्न केला. गोरगरीब कोणी त्यांच्याकडे गेला तरी त्याला न्याय मिळवून देण्याचं काम त्यांनी आपल्या संपूर्ण सेवेमध्ये केलं आणि त्यांचाही तिथं गौरव करण्यात आला. याच निमित्ताने आमचे काही माजी विद्यार्थी जे निवृत्त सेवानिवृत्त जवान आहेत त्यांचाही तिथं गौरव करण्यात आला. श्री दामगुडे, श्री परदेशी, श्री मोरे, श्री गायकवाड, श्री शिंदे आणि मुळशी तालुका ते जवानांचे अध्यक्ष, सेवानिवृत्त जवान अध्यक्ष संघटनेचे श्री भिलारे साहेब हे काल उपस्थित होते, त्यांचाही गौरव करण्यात आला. अर्थात हे सर्व कार्य करत असताना या सेवानिवृत्त जवानांचे खूप मोठे अधिकारी मेजर दर्जाचे श्री शेळके साहेब व श्री कुतवळ साहेब यांचंही मार्गदर्शन काल लाभलं, तेही आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्यानंतर गावातले इथे इतरही काही मान्यवर त्या कार्यक्रमात उपस्थित होते. हरिभक्त परायण घुमे महाराज, सौ शोभाताई पायगुडे, सौ पद्मावती कोरेकर, श्री घारे साहेब पोलीस सेवानिवृत्त पोलीस डिपार्टमेंट, संदीप ढमढेरे ग्रामस्थ शिवणे, संतोष तनपुरे मुख्याध्यापक स्मिता पाटील विद्यालय, प्रणिती देशपांडे या शाळेतील आणि त्यांच्या सहकारी शिक्षिका या इथं उपस्थित होत्या. आणि उपस्थितच केवळ राहिल्या नाही तर त्यांनी त्यांचे विद्यार्थी इथं आणले होते आणि या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर अनेक गीतं कालच्या कार्यक्रमामध्ये म्हणून लोकांच्या डोळ्याचं पारणं फे फेडलं आणि अशा प्रकारे जवानांचा जवानांची देशभक्ती त्यांनी आपल्या गीतामधून सादर केली. अशा प्रकारचा उत्तम कार्यक्रम पार पडला. त्यावेळेला मला आठवण येते की असे कार्यक्रम का होतात, तर असं म्हटलं जातं, शहीदों की चिताओं पर लगेंगे हर बरस मेले, शहीदों की चिताओं पर लगेंगे हर बरस मेले, वतन पर मरने वालों का यही बाकी निशा है, यही बाकी निशा है. आपल्या देशासाठी प्राण अर्पण करताना पाठीमागे आपली पत्नी, आई, आई वडील किंवा कुटुंब याची पर्वा न करता मला देशासाठी माझा जन्म झाला, मला देशासाठी जगलं पाहिजे, देशासाठी मेलं पाहिजे, या उर्मीनं जवान शून्य अंश असलेल्या तापमानामध्ये काश्मीर आणि भारताच्या इतर थंड प्रदेश, हिमालयीन पर प्रदेशामध्ये आपली सेवा बजावत असतात आणि यामध्ये कित्येकांचं बलिदानही होतं. रोज नवनवीन चकमकी घडत असतात. उदाहरणार्थ काश्मीरमध्ये आपण पाहतो अनेक जवान मारले जातात, परंतु माझ्या देशाचं रक्षण करण्यासाठी मला हे केलं पाहिजे ही उर्मी त्यांची असते आणि म्हणूनच या जवानांचा पाठीमागे त्यांची पत्नी असो, माता असो, वडील असो, कुटुंब असो, त्यांचं संरक्षण झालं पाहिजे, त्यांच्या अडीअडचणी सोडवल्या पाहिजेत. म्हणून या त्रिदल माजी सैनिक सेवा संघाची त्यांनी स्थापना केलेली आहे. पुणे जिल्हा त्रिशक्ती माजी सैनिक संघाची स्थापना करून अनेक प्रश्न मार्गी लावले आणि अशा प्रकारचा एक उत्तम कार्यक्रम, केवळ कार्यक्रमच नाही, ही एक आठवण म्हणून दरवर्षी कार्यक्रम करतात. अनेक लोकांना प्रोत्साहन मिळावं या निमित्ताने म्हणून कार्यक्रम घेतला जातो. जे जवान शहीद झाले त्यांचं स्मरण केलं जातं आणि अशा प्रकारचा उत्तम कार्यक्रम दरवर्षी साजरा केला जातो. या कार्यक्रमाचं निवेदन श्री नलावडे साहेब हे कायमच उत्तम प्रकारचं निवेदन करत असतात. कालच्याही कार्यक्रमाचं सुंदर सूत्रसंचालन त्यांनी काल केलेलं पाहिलं मी. ते नेहमीच कार्यक्रमाला या निमित्ताने स्वयंस्फूर्तीने येत असतात. ते माझे सैनिक नाहीत, परंतु जरी नसले तरी या सैनिक संघाला त्यांचं सतत सहकार्य असतं. आणि श्री दत्तात्रय कानगुडे हे निवृत्त जवान या संघटनेचे सचिव असून त्यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले आणि अशा प्रकारे सुंदर कार्यक्रम पार पडला. या निमित्ताने श्री मधुकर नाना पायगुडे अध्यक्ष, श्री दत्तात्रय कानगुडे सचिव, बाळासाहेब नवले संयोजक या सर्वांचे आभार तर मी मानतोच, परंतु तिथं उपस्थित असलेले सर्व नागरिक, माजी सैनिक यांचे आभार मानून आणि निवृत्त जवान त्याचप्रमाणे ज्यांनी देशासाठी बलिदान केलं त्या सर्वांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.